पोलीस स्टेशन आणि न्यायालय हे पाटील परिवाराच्या आणि माझ्या विरुद्ध ते मला माहेर घरच झालेलं आहे.
परंतु आणखीन प्रोसेस चालू आहे, न्यायालयामध्ये आमचा अपील चालू आहे. त्याचा निकाल ज्या वेळेला कायदेशीररित्या डिक्लेअर करायचा त्याच वेळेला निवडणूक निर्णय अधिकारी यांना डिक्लेअर करता येतो, त्याच्यात करता येत नाही. पर्यायाने या ठिकाणी आमचा अपील दाखल आहे, जोपर्यंत याचा निर्णय होत नाही तोपर्यंत निश्चितपणाने त्यांना ते डिक्लेअर करता येत नाही.
पण दोन उमेदवार अजून नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात आहेत ना, मग बिनविरोध झाली असा जल्लोष कसं काय सुरू झाला?
या बातमीचे प्रायोजक Style Mantra salon and academy, 7 रस्ता, Solapur.
अनगर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये उज्वला थिटे यांनी त्यांचं नगराध्यक्षपदासाठी नामनिर्देशन पत्र भरलेलं होतं. ते नामनिर्देशन पत्र बेकायदेशीररित्या तिथल्या निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नामंजूर केलेलं आहे. त्याच्या विरोधामध्ये दाद मागण्यासाठी आज आम्ही जिल्हा न्यायालयामध्ये आलेलो आहोत. जिल्हा न्यायालयामध्ये आम्ही आमचं अपील दाखल केलेलं आहे. आता याच्या नंतरची जी प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरनुसार व्यक्तिगत नोटीस कुणालाही याच्यामध्ये निघत नाही. आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांना आता मेलही करत आहोत की हे आम्ही अपील जे आहे ते जिल्हा न्यायालयामध्ये दाखल केलेलं आहे. त्याचबरोबर ती त्यांना आम्ही कुठे येऊन ते द्यायचं हे देखील आम्ही विचारत आहोत. त्यानंतर सुद्धा पुन्हा सुरक्षेचा मुद्दा येतोच, परंतु आम्ही मेलही केले आणि त्यांना व्यक्तिगत बोलून आम्ही ही नोटीस जी आहे त्यांना देत आहोत. आम्हाला तिथे जरी न्याय नाही मिळाला अशी आमची भावना असली तरी न्यायालयामध्ये निश्चितपणानं आम्हाला न्याय मिळेल या भावनेनं आम्ही या ठिकाणी अपील दाखल केलेलं आहे. अपिलामध्ये नेमकं ज्या वेळेला त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आदेश बघितला, आदेशामध्ये असं म्हणणं आहे की त्यांची नामनिर्देशन पत्रावरती जे सूचक आहेत त्या सूचकाची त्यामध्ये स्वाक्षरी नाही. आमचं असं म्हणणं आहे की प्राथमिक पडताळणी जी असते नामनिर्देशन पत्राची त्यावेळेला सगळ्यात महत्वाची बाब याच्यामध्ये अशी आहे की स्वतः उज्वला थिटे आणि त्यांचा मुलगा सूचक आहे, त्या दोघांनी मिळून जाऊन त्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. प्राथमिक पडताळणीमध्ये त्याच ठिकाणी त्यांनी ते ऑब्जेक्शन आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही त्याच ठिकाणी स्वाक्षरी करून दिली असती, परंतु याच्यामध्ये काहीतरी वेगळं दिसतंय ते आम्ही न्यायालयापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर प्राथमिक पडताळणीची छाननीची जी काही नोटीस असते ते लगेच आम्हाला देणं भाग होतं. भाग समजून घ्या, त्याच्यामध्ये कसं आहे की एकच नामनिर्देशन पत्र त्या दिवशी दिवसभरामध्ये जवळपास भरलेलं आहे असं दिसतं आणि अनगर नगरपंचायतची निवडणूक बाकीची जी आहे ती बिनविरोध झाली. एवढ्या सगळ्या प्रेशर मॅटरमध्ये ह्या एवढी सिक्युरिटी घेऊन त्या ठिकाणी गेलेले असताना एकच नामनिर्देशन त्या दिवशी भरायचं होतं, तर त्याची प्राथमिक छाननी जी आहे ती करून लगेचच जे काय ऑब्जेक्शनची सूची आहे ते त्यांनी देणं यांच्यावरती बंधनकारक होतं, त्यांना ती द्यायला हवी होती, ते त्यांनी दिलेली नाही. आणि बऱ्याच गोष्टी आम्ही त्यामध्ये अपील अर्जामध्ये वेगवेगळ्या मांडलेल्या आहेत. आम्हाला न्यायालयाकडून न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
याच्यामध्ये नॅचरलीच कायद्याप्रमाणे याच्यामध्ये जे पक्षकार आहेत गैरअर्जदार म्हणून आपल्याला करावे लागतात, त्याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी एक, त्यांचा जो असिस्ट करणारा दुसरा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहे तो दोन, त्याच्यानंतर तिसरे कॅन्डिडेट म्हणजे ते पाटील म्हणून जी ज्यांनी उमेदवारी त्या ठिकाणी दाखल केली आहे त्या, आणि शिंदे म्हणून ज्यांनी आमच्या नामनिर्देशन पत्रावरती त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, हे चार त्याच्यामध्ये रिस्पॉन्डंट म्हणून आम्हाला दाखल करायला लागतात. निवडणूक प्रक्रियेमध्ये नगर परिषदेच्या बाबतीत आणि नगरपंचायतीच्या बाबतीमध्ये जो कायदा दिलेला आहे त्याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या निर्णयाच्या विरुद्ध अपिलाचा पिरियड देखील त्या कार्यक्रमामध्ये दिलेला आहे आणि मगच ते विड्रॉल, मगच त्या पुढच्या गोष्टी ज्या काय आहेत ते नमूद केल्या आहेत कार्यक्रमामध्ये. त्याच्यामुळे जोपर्यंत आता इथे म्हणून इथंच नाही, सगळीकडे जिथं कुठं अपील झालेलं असेल ते अपील जोपर्यंत निर्णयित होत नाही, अपिलाचा डिसाईड करायचा पिरियड त्यांनी त्या रूलमध्ये ठेवलेला आहे. आणि कार्यक्रम पत्रिका जर निवडणूक आयोगाने दिलेली आपण बघितली तर त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की अपिलाचा पिरियड वगळून आणि अपील जिथे नाही अशा ठिकाणी काय, तर ती तरतूद त्या ठिकाणी त्यांनी अपिलात घालून दिली, त्या नियमामध्ये घालून दिली. त्याच्यामुळे हे अपील जोपर्यंत निर्णयित होत नाही तोपर्यंत पुढे प्रक्रिया जाणार नाही, त्याला वेगळा स्टे सुद्धा मागायची गरज नाही. मुळात प्राथमिक छाननी जी आहे ती त्या ठिकाणी करणं त्यांनी गरजेचं आहे आणि बाकीच्या ज्या गोष्टी न्यायालयापुढे आम्ही मांडलेल्या आहेत, न्यायप्रविष्ट प्रकरण आता जस्ट झालेलं आहे, आपण आता सबमिटही केलं न्यायालयामध्ये, त्याच्यामुळे काही ज्या आर्ग्युमेंट्स आहेत त्या न्यायालयासाठी आपण राखून ठेवू. आम्ही त्या ठिकाणी युक्तिवाद करू, आपण न्यायालयावरती विश्वास ठेवू, न्यायालयामधून ज्या वेळेला निर्णय येईल त्याच्यावरती आपण त्याच्यावरती भाष्य केलेली योग्य ठरेल असं मला वाटतं.
मला कोणत्या अधिकाऱ्यांनी फोन केला तर त्यांच्या कॉल लिस्टमध्ये असेल ना, ते माझ्या कॉलवर मोबाईलवर पण आलं असेल. कुठलीही महिला स्वतःहून जर पोलीस प्रोटेक्शन देतो म्हणल्यानंतर नाकारेल का? ऑलरेडी त्यांच्याकडे 8-8 दिवसापूर्वी मेल केलेले आहेत एसपींना, ऍडिशनलला, मोहोळच्या PIला, तर त्यांनी दिलं गेलं नाही. ज्यावेळेस अंगावर गाड्या घातलेला प्रकार गेला तिथं, त्यावेळेस सुद्धा मी मोहोळ पोलीस स्टेशनला पळत गेले, तेव्हा धक्के मारून बाहेर काढण्यात आलं. वरपर्यंत गोष्टी गेल्यानंतर मला पोलीस फोर्स त्यांनी दिली आणि दुसऱ्या दिवशी जर हे स्वतःहून देत असतील तर मी नाकारेन कशासाठी? PI सरांना बोलवा, तुम्ही त्यांची मुलाखत घ्या. मी कधी त्यांना कॉल केला नाही का त्यांचा कॉल रिसीव्ह केला नाही हे PI सरांना विचारू शकता. पाटील परिवार विरुद्ध याआधी पण पोलीस स्टेशनमध्ये खूप हेलपाटे मारलेले आहेत, त्यांच्या विरुद्ध वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत मी. आणि मुलाची सध्या केस बाल हक्क आयोग मध्ये पण आहे, मानवी हक्क आयोग मध्ये पण त्यांच्या विरुद्धच्या केसेस आहेत. आणि आता हे नवीन, त्यामुळे पोलीस स्टेशन आणि न्यायालय हे पाटील परिवाराच्या आणि माझ्या विरुद्ध ते मला माहेर घरच झालेलं आहे. पण माझा न्यायदेवतेवर विश्वास आहे आणि आम्हाला नक्कीच न्याय मिळेल.
याच्यामध्ये सुनावणीच्या अनुषंगाने नियमच घालून दिलेले की याच्यामध्ये असं आहे की त्याची जी सुनावणी आहे ते टाइम बाउंड करावी लागते, त्याच्या पुढे जाता येत नाही. हार्डली 5 ते 7 दिवसामध्ये पूर्ण प्रकरण ऐकून याच्यामध्ये निकालच द्यावा लागतो, त्याच्याशिवाय निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पुढे जात नाही असा कायदा आहे. त्याच्यामुळे बाकीच्या प्रकरणासारखं नाही की हे दाखल केलं आणि हे प्रलंबित राहील, पुढे तिकडे निवडणूक होईल, असा कायदा अस्तित्वात नाही. कायदा असा अस्तित्वात आहे की हे बघा, ग्रामपंचायत असेल, इतर ज्या लोकल अथॉरिटीज आहेत त्यांना अपील प्रोव्हाइड केलं नाही. या ठिकाणी या फॉर्च्युनेट आहेत की निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निर्णयाच्या विरोधामध्ये अपिलाची तरतूद या ठिकाणी दिलेली आहे आणि सक्षम न्यायालय त्याच्यासाठी जिल्हा न्यायाधीश आहे, त्याच्यामुळं अपिलाची तरतूद आहे. टाइम बाउंड ऑलरेडी कायद्यानं घालून दिलेलं आहे की एवढ्या वेळेमध्ये हे प्रकरण त्या ठिकाणी निकाल लागणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय निवडणूक प्रक्रियाच पुढे त्या ठिकाणी जात.
सचिन मुळीक साहेब आहेत निवडणूक निर्णायक अधिकारी. यापूर्वी त्यांचा ईमेल माझ्याजवळ आहे, माझ्या 2-3 केसेस त्यांच्याजवळ आहेत, जमिनीची केस संदर्भात आहेत. आणि सीओ सर आणि माझं नेहमी ईमेलवर प्रत्येक कागदपत्रांची देवाणघेवाण होत असते. त्या दोघांकडेही माझा ईमेल नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे. ते व्हॉट्सअप करून त्या दिवशी कॉलिंग मला करत होते. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की मॅडमच्या सर्व कागदपत्रांची पूर्तता करा. त्यावेळेस त्या दोघांनीही मला व्हॉट्सअपवर कॉल केलेला होता, दोघांनीही मेलवर मेल केलेले आहेत. मग त्यावेळेस त्यांना माहिती होतं ईमेल आहे, तर ईमेलवर त्यांनी पाठवायचं होतं मला ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी सांगायच्या होत्या. किंवा ते म्हणतात घराला लावले, दरवाजाला लावलं आमच्या आणि मी तिथं नव्हते. तर प्रत्येक आता Maharashtra ला माहिती झाले, गेले 2.5 वर्ष झालं उज्ज्वला तिथे अनगरच्या घरी राहतच नाहीये ना. तिला एवढा पोलीस बंदोबस्तामध्ये फक्त फॉर्म भरण्यासाठी जायचं होतं, मग ते अनगरच्या घराला जाऊन नोटीस लावली, हे हास्यास्पद वाटत नाही का? हो, ते आता ते निश्चितपणे ते समोर दिसूनच येतं. आणि काल मी ज्या ठिकाणी थांबले तर त्यांनी कोतवाला मार्फत मला आम्ही मागितल्यानंतर परवा दिवशी मी मेल केला, तर काल मी जिथे थांबले, जिथे माझी राहण्याची सोय आहे, तर तिथे त्यांनी आणून दिलं परत ते. मग ते त्या दिवशी देता येत नव्हतं का त्यांना? त्यांचा कॉल आला नाही, व्हॉट्सअप कॉल नाही, काय ईमेल नाही, काही नाही, किंवा साधा कॉल नाही. 5 पेपरवर माझ्या मुलाच्या सह्या होत्या, 6व्या पेपरवर सही नसेल असं कसं होईल? मग त्यांनी तो ऍक्सेप्ट केलाच कसा? तसं शक्यच नाहीये ना. बरं, जर झालं असेल तर त्यांचं लगे काम होतं सांगायचं. दुसऱ्या दिवशी त्यांनी 4 वाजता बंद घराला जाऊन लावतात, याच्यावरून लक्षात घ्या ना, जी व्यक्ती तिथं राहतच नाहीये म्हणून त्यांनी मला शौचालयाचा दाखला दिला नाही. शौचालयाचा दाखला मागण्याचा मी त्यांना मेल केला सीओ सरांना, तर त्यांनी मला रिटर्न मेल केला की तुम्ही तिथं राहत नाहीयेत, पुण्याला असता 2 वर्ष झालं, ते वापरात नाहीये. जर शौचालय वापरामध्ये नाहीये तर त्याचा दाखला आम्ही कसा द्यायचा? मग तुम्ही गोष्ट सांगा, मी पुण्यावरून इथं टॉयलेट यूज करण्यासाठी यायचं का? मग मला त्यांनी दाखला देणार होते का? त्यांनी एक दिलंय हास्यास्पद गोष्ट, तसं मला त्यांनी मेल केलेलं आहे. आणि पुन्हा त्या बंद घर आहे ह्यांना माहिती असताना तिथे जाऊन नोटीस ह्या लावणं कसं आहे मग? हे संशयास्पदच आहे ना. आता सध्या तिथली स्थानिकची रहिवासी आहे, स्थानिकचं हे निवडणूक आहे, त्यामुळे मग तिथलाच पत्ता मला देणं गरजेचं आहे. आणि माझा पुण्याचा पत्ताही त्यांच्याजवळ आहे आणि पुण्याच्या पत्त्यावर यापूर्वी सीओ बदर साहेब यांनी 2-3 वेळाला मला पत्र पाठवलेली आहेत अनगर नगर पंचायतची. त्या दिवशी मी स्पष्ट सांगितलेलं होतं सीओ साहेबांना, आता त्यांचं तिथे सीसीटीव्ही ते जर रेकॉर्डिंग होत असेल तर ते काढून शोधून पाहावं लागेल. मी त्यांना सांगितलं, सर मी उद्या 11 पासून छाननी आहे, पण मी व माझा मुलगा येऊ शकत नाही, भीतीपोटी कुठलाही वकील येणार नाहीये. साधं मला मोहोळमध्ये नोटरी कुठल्या वकिलांनी करून दिलेली नव्हती.
मग आमचे वकील जर आले तर ते येऊ शकतील किंवा व्हॉइस कॉन्फरन्स असेल तर सांगा, ती लिंक पाठवा, आम्ही ती जॉईन करू. तर त्यांनी मला स्वतः सांगितलं VCची तरतूद काय ह्याच्यामध्ये नाहीये आणि तुम्हाला स्वतः यायचं असेल तर मी ठीक आहे, तुमच्यावर विश्वास आहे. आणि मोहोळचे PI यांना माझा कुठलाही संपर्क झालेला नाही, मी पोलीस प्रोटेक्शन मागितलं नाही माझा, कारण आमचे सर्व डॉक्युमेंट्स कलेक्टर साहेबांनी चेक केलेले होते, आम्हाला खात्री होती कुठलीही त्याच्यामध्ये त्रुटी आढळणार नाही, माहिती होतं. आता यांनी म्हणून सहीचा बरोबर विषय काढला. आम्हाला एकतर कागदपत्र नव्हती कोणती, तर प्रमाणित यादी 10/11/2025 प्रमाणेची आणि शौचालयाचा दाखला आणि तिसरं म्हणजे बेबाकी दाखला, तर ते तिथे गेल्या गेल्या आम्हाला देण्यात आलेलं होतं. म्हणजे ह्यांना त्रुटीच नव्हती, ती मुलाच्या ह्याच्यावर.
मुळात अजून निवडणुकीमध्ये बिनविरोध झाली हे मूर्खाच्या नंदनवनामध्ये आहेत. तिसऱ्या ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे त्या मिसेस शिंदे, सरस्वती शिंदे, त्यांचा अर्ज अजून आहे ना, त्यांनी अजून विड्रॉ कुठं केले? म्हणजे उज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाला असं एक वेळेला आपण समजूया, पण दोन उमेदवार अजून नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात आहेत ना, मग बिनविरोध झाली असा जल्लोष कसं काय सुरू झाला? म्हणजे त्या ज्या त्या सरस्वती शिंदे आहेत या त्यांनीच उभा केलेला त्या ठिकाणच्या डमी उमेदवार आहेत आणि त्यांना खात्री आहे की त्यांचा विड्रॉ करण्यासाठीच भरला गेलेला आहे, म्हणूनच त्यांनी अजून बिनविरोध निवडणूक झाल्याची घोषणा होण्याच्या आधीच जल्लोष सुरू केलेला आहे. त्यामुळे यातली कॉन्स्पिरन्सी जी आहे ती त्यातनं डिसाईड होते. पूर्णपणे नाही आणि अपूर्णपणे पण नाही, बिनविरोध अजून झालेलीच नाही आहे. हे कारण आता जर या संदर्भामध्ये ज्याचा अर्ज अवैध झालेला आहे उज्वला थिटेंचा, त्यांनी त्याच दिवशी आम्ही न्यायालयामध्ये दाद मागू असं ज्या वेळेला म्हटलेलं आहे आणि आता अपील दाखल झालेलं आहे, तर या निवडणुकीला बिनविरोध अजून म्हणता येत नाही. जोपर्यंत उज्वला थिटे यांचा अर्ज न्यायालयाच्या पुढे डिसाईड होत नाही तोपर्यंत आपल्याला ही निवडणूक बिनविरोध किंवा निवडणूक झाली असं म्हणता येत नाही.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.